शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण आलो आहे बारामतीमध्ये. बारामतीमध्ये जसं की तुम्ही पाहत आहात, कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर या ठिकाणी अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पन्न घेता येईल याच्यावरती जास्त भर दिलेला आहे. इथे शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे प्रशिक्षण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या कृषी प्रदर्शनामध्ये नेमकं काय काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आतमध्ये आल्यानंतर पहिलं सेक्शन आपल्याला बघायला भेटतंय ते म्हणजे फ्लॉवर्स ऑफ कृषी. इथे वेगवेगळ्या प्रकारची फुले आपल्याला बघायला भेटतात, ज्यामध्ये सर्वात चर्चेचा विषय असलेला फुल म्हणजे सूर्यफूल. इथे असे प्रकारचे प्रजाती किंवा जे वेगवेगळ्या जाती आहेत ज्यामध्ये एका झाडालाच आपल्याला 15 ते 20 सूर्यफूल बघायला मिळतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचा एकाच झाडापासून म्हणजे जे काही शेती असेल त्यामध्ये त्यांचं उत्पन्न दुप्पट ते तिप्पट या पटीपर्यंत वाढू शकतं आणि शेतकऱ्यांना खूप जास्त फायदा होऊ शकतो. त्यामध्ये एंट्री केल्यानंतर पहिलं सेक्शन जे आहे ते आहे फुलांच्या संदर्भात. तर याची माहिती इथे उपस्थित असलेल्या एक्झिक्युटिव्हकडून आपण घेऊया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे असून या ठिकाणी प्रिसिजन ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड आणि त्याबरोबर बेनरी जर्मनी ह्या कंपनीने कोलॅबरेट करून या ठिकाणी 60 ते 70 व्हरायटींचा तुम्हाला आस्वाद घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आपण शेतकरी बांधवांसाठी झिनिया यामध्ये 13 व्हरायटीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर सनफ्लॉवरमध्ये 10 व्हरायटीज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सनफ्लॉवरमध्ये एका झाडाला 15 ते 20 फुलं लागतात अशी व्हरायटी आपण डेव्हलप केलेली आहे. त्यानंतर झिनिया हा जरबेराला नवीन पर्याय म्हणून आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. याचं असं वैशिष्ट्य आहे की याची पाकळी जाड आहे, प्लॅस्टिक सारखं फूल आहे. 55 ते 60 दिवसाचं फूल तयार होतं. त्यानंतर <clears throat> वर्षभर या फुलाची लागवड करू शकतात. त्यानंतर आपल्याकडे लँडस्केपर असतील, नर्सरीमॅन असतील, यांच्यासाठी आपण 60 ते 70 व्हरायट्या इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना मी महाराष्ट्रातून असेल नाही तर इंडियातून आवाहन करतो की त्यांनी कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे येऊन पाहण्याचा आनंद घ्यावा. Thank you so much.
दुसरं सेक्शन आहे वेलवर्गीय वनस्पती, ज्यामध्ये दुधी भोपळा, काकडी यांसारखे वनस्पती आहेत. तर त्यांची माहिती आपण तिथे उपलब्ध असलेल्या एक्झिक्युटिव्ह यांच्याकडून घेऊया.
आज आपण कृषी एक्झिबिशन मध्ये आहे. इथं झायटॉनिक के या बायोफर्टिलायझरचा प्रत्यक्ष प्लॉट दाखवला आहे. हा टोमॅटोच्या प्लॉटमध्ये झायटॉनिक के काम कसं करतो हे आपण तुम्हाला मी 2 मिनिटात सांगतो. हे झायटॉनिक के काय करते, तुमच्या जमिनीमध्ये पोटॅश महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात आहे. पोटॅश हा आळशी एलिमेंट आहे. तो आळशी एलिमेंट हलवण्याचं काम हे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया करतो. हाच बॅक्टेरिया ह्या खतामध्ये आहे, पण ह्याच्यामध्ये ऍडिशन मध्ये काय आहे, झायटॉनिक तंत्रज्ञान आहे. हे तंत्रज्ञान काय करतंय, तुमच्या जमिनीमध्ये दोन कणांमध्ये अंतर वाढवायचं काम करतंय. त्याच्यामुळे काय होतंय, तुमची जमीन भुसभुशीत होते. ज्या तुमची भुसभुशीत हवेदार होते त्यावेळेस तुमच्या मुळांचा विकास इथं चांगल्या प्रकारे होतो आणि तुम्ही जे खत टाकताय ते खताची उपलब्धता चांगल्या प्रकारे होते. झायटॉनिक के वापरल्यामुळे ह्या टोमॅटो पिकामधला फरक तुम्हाला मी दाखवतो. ह्या टोमॅटो पिकामध्ये तुम्ही जर शेवटपर्यंत बघत असाल तर तुम्हाला फळांची संख्या एकसारखी दिसते. हे फळं एकसारखं गुच्छ, रंग, याची संख्या ह्याच्यामुळे दिसते. त्याच्यामुळे काय होतंय, ह्या टोमॅटोला वजन चांगल्या प्रकारे मिळणार आहे. झायटॉनिक के वापरल्यामुळे ह्या खतामध्ये पोटॅशचं उपलब्धता पिकामध्ये चांगलं झाल्यामुळे हे सेटिंग चांगल्या प्रकारे आलं आहे. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, ह्या माध्यमातून तुम्ही झायटॉनिक के 2 किलो एकरी 1 महिन्याच्या अंतराने अवश्य वापरा. धन्यवाद. आता राहिला टोमॅटो पिकाविषयी प्रश्न, वॉटर सोल्युबल आहे. टोमॅटो पिकाविषयी झाला तर हे टोमॅटो 2884 व्हरायटी आहे. हे वेलवर्गीय टोमॅटो आहे. ओरबिसिड ह्या कंपनीचा आहे. केव्हीके मध्ये ह्याचा वेल भेटतो, म्हणजे रोपं भेटतात. हे रोपं 40 ते 45 फूट वाढतात. ह्याला एका झाडाला उत्पादन 50 ते 60 किलो ह्याप्रमाणे आहे. ह्याच्या व्यतिरिक्त
नमस्कार, माझं नाव यश गायकवाड. मी सध्या दोडका विषयी माहिती सांगतो. हा 3.5 महिन्याचा प्लॉट आहे. MPKV राहुरीच्या अंतर्गत जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीचा हा प्लॉट आहे. यात आपल्याला दाखवलं एवढंच आहे का आपण 100% ऑर्गॅनिक पद्धतीचा वापर केलेला आहे, जैविक पद्धतीचा वापर केलेला आहे. आपण कोणत्या प्रकारच्या रासायनिक खतांचा इथं वापर केलेला नाही आहे. तरी आपण बघू शकता उत्पन्न आपल्याला चांगलं आलं आहे. आपले जो काही रासायनिक खतांचा वापर आहे तो आपण 30 ते 40% आपण त्याच्यावरचा खर्च कमी केलेला आहे, केमिकलवरचा खर्च कमी केलेला आहे आणि आपण ऑर्गॅनिक पद्धत म्हणजे आपली जुन्या काळातली शेणखत कोंबडखत ही पद्धत आपण प्रमोट केलेली आहे. यात एवढंच आपण दाखवलेलं आहे. धन्यवाद.
माझे नाव माने मिनल राजेंद्र. कृषिक 2025 मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हा ॲक्वापोनिक्सचा प्लॉट आहे. खरं तर इथे एका गुंठ्यामध्ये आपल्याला साधारण 1 लाख खर्च येतो, पण शेतीबरोबरच जोडधंदा करायचा म्हटलं तर मत्स्य उत्पादनाचा जोडधंदा चांगला आहे. याच्यासाठी आपण इथं एक फिश टँक आहे, त्याच्यामध्ये पाणी असतं आणि कडेला बायोफिल्टर पण आहेत. फिशची जी एक्सक्रीट असते त्याच्यामध्ये अमोनिया कंटेंट असतो. बायोफिल्टरमधले मायक्रो ऑर्गॅनिझम्स अमोनियाचं कन्वर्जन नायट्रेटमध्ये करतात आणि ते न्यूट्रिएंट रिच वॉटर याच्यामध्ये सोडलं जातं. आणि मग याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न पण जास्त भेटतं, कमी कालावधीत जास्त पीक भेटतं आणि उत्पन्न पण चांगलं भेटतं. खरं तर ऑक्सिजन प्रोव्हाइड करण्यासाठी इथे असं ऑक्सिजन पण प्रोव्हाइड करायला लागतं. परत याच्यामध्ये क्ले बॉल्स असतात जे की मॉइश्चर आणि न्यूट्रिएंट होल्ड करण्याचं काम करतात. आता जवळपास शेती कमी व्हायला लागली, म्हणजे जमीन कमी पडते, त्यामुळे ही टेक्निक अडॉप्ट करायला चांगली आहे. धन्यवाद.
नमस्कार, हे ऑर्किडचं फुलझाड आहे. तर ह्यात वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. सोनिया रेड आहे, सोनिया व्हाईट आहे, सोनिया पर्पल आहे. इथं बॅक साईडला पण आपलं पॉली हाऊस आहे, त्यात पण त्या व्हरायटी आहेत. तर हे एक्सपोर्टला सध्या टॉपमध्ये चालणारं फुलझाड आहे. आणि तरी बाकी जे फुलझाडं वगैरे असेल, जरबेरा असेल, रोज वगैरे असेल, त्यांच्यापेक्षा 40% आपल्याला जास्त व्हॅल्यू देते. आणि तर प्लांटिंग मटेरियलचा विचार केला तर टिश्यू कल्चरने याचं रोप वगैरे तयार होतात आणि आपल्या KVK मध्ये ह्याचे रोप वगैरे भेटतील तुम्हाला, एक्झिट गेटपर्यंत भेटतील. आणि रेटचा जर विचार केला तर एक कांडी त्याची 15 ते 20 रुपये मिनिमम हे रेटने जाते आणि त्याची गड्डे करून विकतात. 20 ते 25 कांड्याची एक गड्डी 450-500 पर्यंत ह्याचा रेट आहे. आणि याचे मार्केट सगळं एक्सपोर्ट बाहेरच्या देशांना जातं, फक्त थायलंड, चायना, USA वगैरे तिथेच फक्त ह्याचं मार्केट आहे. आणि इंडियाचा विचार केला तर पुणे, मुंबई, कोलकाता तिथं त्याचं मार्केट आहे. आणि डिसीज वगैरे ह्याचा विचार केला तर ब्लॅक स्पॉट म्हणजे काळा टिपका वगैरे असा डिसीज येतो त्यावर, नाही तर मग स्नेल.
प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे AI technology. AI टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतकरी आपलं उत्पन्न दुप्पट ते तिप्पट या प्रकारे वाढवू शकतो. तर या रिलेटेड सर्व माहिती चला आपण घेऊया.
नमस्कार, मी अरुण शंकरराव पडूळ, फसल फील्ड ॲग्रॉनॉमिस्ट. आज आपली इथं KVK Baramati येथे कृषक 2025 मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुम्ही इथं बघू शकता, हा जो प्लॉट जो बघतोय हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्निकद्वारे डेव्हलप केलेला प्लॉट आहे. याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफोर्ड सारख्या कंपनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, जे की शेतकऱ्यांना त्यांच्या प्रत्येक प्लॉटच्या संदर्भातली माहिती day to day real time data आपण त्यांच्याद्वारे आपण त्यांना देत असतो. आता ह्या प्रोजेक्टमध्ये आपण मुख्यतः चार गोष्टीवर आपण मुख्यतः लक्ष देत असतो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तो हवामान अंदाज. दुसऱ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहेत रोग आणि कीड व्यवस्थापन. तिसरं आपण बघू शकतो पाणी व्यवस्थापन आणि चौथं सगळ्यात महत्वाचं खताचे नियोजन. आता ही आपण पद्धत कशा प्रकारे अवलंबलेली आहेत आणि याचा फायदा नेमका ह्या प्लॉटमध्ये कसा झालेला आहे हे आपण बघू. तुम्ही बघू शकता की इथं एक IoT sensor इथं बसवलेला आहे पाठीमागे. तर ते IoT sensors हे प्रत्येक ऍग्रिकल्चरच्या प्लॉटमध्ये आपण फार्मरच्या प्लॉटमध्ये आपण बसवलेले आहेत आणि त्याचद्वारे आपण हे पूर्ण जे फील्ड आहे हे सॅटेलाइटद्वारे मॅप केलेलं आहे, जे सॅटेलाइटद्वारे मॅप केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता इथं बघू शकता की फुटव्याची संख्या सुद्धा तुम्हाला जास्त दिसते, पेराचे अंतर सुद्धा तुम्हाला जास्त दिसते आणि साईज सुद्धा तुम्हाला जे काय आहेत प्रत्येक पेराचे ही जास्त आहे. तर याचा फायदा शेतकऱ्यांना नक्कीच झालेला आहे. हा प्लॉटमध्ये जवळपास आपण बघू शकता की 20 ते 25% प्रति एकर उत्पादन वाढण्यावर आपण फोकस केलेला आहे आणि त्याद्वारे त्यांचा जो काही होणारा उत्पादन खर्च आहे तो जवळपास 30% पेक्षा बी कमी कमी खर्च आपण याच्यामध्ये करणार आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी व्यवस्थापन ज्यावेळेस आपण करत असतो, नेमके पाण्याची रिक्वायरमेंट किती आहे, पाणी आता शेतामध्ये किती अवेलेबल आहेत, ह्या विषयाची संदर्भातली माहिती अलर्टच्या स्वरूपात आपण शेतकऱ्यांना देतो. आणि त्याचप्रमाणे त्यात जे खत नियोजन आहे, नेमकं आपण दोन वेळेस माती परीक्षण करत असतो. माती परीक्षणाद्वारे शेतकऱ्यांना नेमकं त्यांच्या प्लॉटमध्ये कोणत्या खताचा उपयोग आपण इथं करू शकतो, त्यांच्या खताचं जे काही लॉस आहे ते कशा प्रमाणे कमी करू शकतो, कोणत्या ठिकाणी नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश जास्त आहे आणि कुठं कमी आहे आणि कुठं आपण ते अप्लाय केलं पाहिजे, या संदर्भातली पूर्ण माहिती आपण सॅटेलाइट इमेजद्वारे आपण देतो. आणि त्याद्वारे आपण IoT सेन्सरद्वारे आपण त्यांना नेमका इरिगेशन सिस्टीम कशा प्रकारे काम करतात, किती तास मोटर चालू ठेवायची, किती लिटर पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे, अशा प्रकारे आपण माहिती देतो. आणि त्याचबरोबर नेमकं तुमची कीड आणि रोग, हे कीड आणि रोग जे तुमच्या प्लॉटवर कोणते आहेत हे प्रेडिक्शन आपण त्या AI technology देतो, ज्याच्यामुळे तुमचा जो काही अतिरिक्त होणारा खर्च आहे कीड आणि रोग व्यवस्थापनमध्ये तो आपण कमी करतोय, खताच्या खर्चामध्ये आपण कमी करतोय आणि आपोआपच बघतोय की जो काही आपला वार्षिक खर्च आपण जो काही ऊस पिकामध्ये होत असतो तो 30% आपण आणण्याचं काम करतोय आणि 25 ते 30% त्याचं उत्पादन वाढेल. नक्कीच या टेक्नॉलॉजीचा फायदा शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरणार आहे. कृषक 2025 KVK बारामतीसाठी हा जो काही डेमो प्लॉट आहे हा शेतकऱ्यांनी नक्कीच बघावा, त्याचा बेनिफिट शेतकऱ्यांनी घ्यावा आणि ही टेक्नॉलॉजी जाणून हेच अवलंब त्यांनी प्रत्यक्षात त्यांच्या प्लॉटमध्ये करावा हीच अपेक्षा. नक्कीच कृषक 2025 ला तुम्ही भेट द्यावे, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. धन्यवाद.
Thanks to his idea, you're my honey bunny, I'm your pumpkin pia, you're my honey bunny, Bole drink drink Jia, you're my honey bunny.
तर असं होतं आहे बारामतीतील हे कृषी प्रदर्शन. तुम्हाला हे प्रदर्शन कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. परत भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.